नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आता पाऊस कोणते जिल्हे घेणार आहे, ज्या ठिकाणी पाऊस झालेला नसेल आता तेही भाग घेण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. आता सविस्तर अपडेट पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जे आहे ते नांदेडच्या जवळ तीव्र ढग आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच अहमदपूर, इकडे परभणी, जिंतूर, हिंगोलीचा भाग आहे. याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही तासातच जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर इकडे बीड, केज, जामखेडचा भाग आहे, अहिल्यादेवीनगर, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, उदगीरच्या भागात मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता राहील. हे वातावरण आपल्याला पुढे केजचा काय भाग घेताना पाहायला मिळत आहे. परळी, अहमदपूर, बीड, जामखेड, लातूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेडचा काय भाग, तसेच जिंतूर, लोणार, हिंगोली, जालना, पैठणच्या भागात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. परंतु हे लक्षात ठेवायचं आहे की हा पाऊस सर्वत्र नसेल. ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी जोरदार हजेरी लागेल, परंतु काही भाग देखील सोडण्याची शक्यता आहे. तसेच जर पाहायला गेलं तर इकडे नाशिक, मनमाड असेल, वैजापूर, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा याही ठिकाणी पाऊस आज राहणार आहे. तसेच इकडे जुन्नर, खेड, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड या भागात इंद इंदापूर, इकडे सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, तसेच इकडे खाली पाहायला गेलं तर सावंतवाडीपर्यंत जोरदार अशा पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे विदर्भाकडे गेलं तर इकडं उमरखेड, पुसद, वाशिम, कारंजा, यवतमाळ, अमरावती या ठिकाणी देखील पाऊस राहील. आर्वीचा भाग असेल या ठिकाणी अकोट, अकोला, इकडे खामगाव, कारंजाच्या दक्षिणेकडील भाग देखील आहे. चिखलीच्या भागात देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. वातावरणात काय बदल झाला तर अपडेट दिली जाईल. धाराशिव, लातूरमध्ये देखील पाऊस राहणार आहे. धन्यवाद.